केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाची संकल्पना पुढे आली आणि मग काय तर प्रत्येक राज्यामध्ये स्वच्छतेला प्रथम प्राधान्य देण्यात येऊ लागलं. Amravati शहरामध्ये सुद्धा या अभियानाची जोराने सुरुवात झाली. Amravati शहर स्वच्छ राहावे, चौकांवरील भिंतींवरती छान उपदेश द्यावेत असा विचार एका नवीन युवा पिढीसमोर निर्माण झाला.
नमस्कार. तर आज आपण आलो आहे Amravati शहरातील मध्यवर्ती असलेले हे पर्यटन स्थळ म्हणजे शिवटेकडी येथे. आपण इथे बघू शकता की अ, वेगळे वेगळे पेंटिंग्स आपल्याला इथे केलेले दिसत दिसत आहेत. आणि अ, मित्रांनो, मी आपल्याला हे सांगू इच्छिते की रस्त्याच्या कडेला नेहमी चालताना आपण असं बघतो की साईडला काही वॉल पेंटिंग्स आपल्याला केलेले दिसतात किंवा म्युरल्स केलेले दिसतात आहे, ग्रॅफिटीज दिसत आहे, सोशल अवेअरनेस क्रिएटिंग पेंटिंग्स आपण तिथे बघू शकतो. पण अ, त्या त्या वॉलच्या मागे किंवा अ, ते ते जे चित्र आपण रेखाटतो आहे त्याच्या मागे चेहरे कुठले, को- कोणते आर्टिस्टिक पीपल आहे की जे हे सगळं काही करतात आहे, आपण या ग्रुपचा कधी विचार केला आहे का? तर आज मी तुम्हाला एका ग्रुपची इंट्रोड्यूस करून देणार आहे ज्याचं नाव आहे I clean Amravati. I clean Amravati हे मुळात एक स्टुडंट्स एन जी ओ आहे जिथे संडे टू संडे वेगळे वेगळे आर्टिस्टिक पीपल येऊन अ, एका ऑर्गनाइज्ड वेमध्ये पेंटिंग करतात, ग्रुप पेंटिंग करतात आणि अ, काही सोशल अवेअरनेस क्रिएटिंग पेंटिंग्स किंवा अ, किंवा आपल्या वॉल सुंदर बनवण्यासाठी काही चित्रे इथे रेखाटतात. तर आपण आता काही पेंटिंग्स इथे एक्सप्लोअर करूया.
मग काय, या ध्येयवेड्या शिक्षित युवा कलाकारांनी एक आयक्लीन नावाची एन जी ओची स्थापना करून त्या कामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून टाकलं.
तर तर आयक्लीन Amravati चे जे फाउंडर प्रेसिडेंट आहेत तुषार सर यांच्याशी आपण आता बोलूया. अ, सर, अ, तुमच्यासाठी ही कुठली मोटिवेशन होती की तुम्हाला असं वाटलं की आयक्लीन Amravati एन जी ओ तुम्ही इथे काहीतरी स्टार्ट करायला पाहिजे, किंवा असं काय तुम्हाला हिट करून गेलं की तुम्हाला असं वाटलं की आपण असं काहीतरी करायला हवं की ज्यांनी सोशल अवेअरनेस आणि क्लिनिंग होईल?
मुळात अ, Amravati मध्ये वारली पेंटिंग हा जी आर्ट आहे ती आपल्या चिखलदरा वगैरे आपल्या जिल्ह्यातील आर्ट आहे.
हम्म, हम्म.
आपले ट्रायबलचे आदिवासी बांधव ते करतात. आणि तुम्ही बघितलं असेल, नागपूरला आयक्लीन नागपूर म्हणून एक ग्रुप आहे, त्यांच्याकडनं आम्ही मोटिवेशन घेतलं, इन्स्पिरेशन घेतलं. त्यांचं आर्ट फॉर्म बघून त्यांनी कसं केलं, काय केलं. सुरुवात आम्ही दोन हजार सतराला केली, इथे आपल्या maltekdiलाच केली पुढील वॉलवर. आणि नंतर हळूहळू ग्रुप मोठा होत गेला. दोन हजार अठराला आम्ही एन जी ओ फॉर्म केली. त्याच्यानंतर आम्ही Amravatiतील बहुतेक म्हणजे स- पन्नास टक्क्याच्या वर वॉल्स कवर केल्या. त्यात artistic, Warli painting with social awareness, woman empowerment अशा भरपूर प्रकारचे पेंटिंग्स केल्या. आणि आम्हाला पन्नास आपल्याला आतापर्यंत पन्नास प्लस मुलं जोडलेली आहेत, अजून भरपूर जोडली जाते.
अच्छा, आणि अ, हे पेंटिंग्स क्रिएट करताना तुम्हाला भरपूरशा आर्टिस्टचा सपोर्ट इथे लाभत असेल, पण अ, अ, म्हणजे हे करताना तुम्हाला काही स्ट्रगलसुद्धा असतील सोसायटीकडून किंवा तुम्ही काहीतरी फीडबॅक एक्सपेक्ट करत असाल कोणाकडून की अ, नेहमी आपण आर्थिकच नाही तर कधी कधी आपण इमोशनल किंवा असा पण सपोर्ट एक्सपेक्ट करतो की लोकांनी त्या आर्टला रिस्पेक्ट करायला पाहिजे, तर काय स्ट्रगल्स तुम्हाला इथे आहेत?
फीडबॅक असा की नेहमी काय होतं, आम्ही पेंटिंग करून जातो, ती जागा स्वच्छ करतो, तिथे चांगलं चांगलं पेंटिंग करतो, परत लोकं येतात तिथे थुंकून जातात, कोणी घाण करतं, काही करतं.
हं.
त्याने काय होतं, आम्ही केलेलं काम तर खराब होऊन जातं. आम्ही ते करणार, एकदा करणार, दोनदा करणार, आम्ही नेहमी करू, पण आम्हाला एवढंच वाटतं की केलेलं काम तुम्ही खराब नका करू. ते तसं आहे, त्याला ॲप्रिशिएट करा. तुमच्याकडनं नसेल होत फक्त बघा, पण त्याला खराब नका करू, एवढंच वाटतं.
बरोबर. आणि आता आपल्याला आपल्या जनतेला आवाहन केलं आहे, amravati च्या जनतेला किंवा सोसायटीला, की इथे जे वर्क मुलं करतात आहे, जे वेगळे वेगळे फील्डचे आर्टिस्ट इथे वर्क करतात आहे, तर त्यांनी ते अ, ती प्लेसेस लिटर करू नये आणि अ, जे वर्क इथे केलेले आहे त्याला ॲप्रिशिएट करा. आणि आपण इथे बघू शकतो की अ, इथे some people look for beautiful place and others make a beautiful place असं एक स्लोगन इथे दिलेलं आहे आणि त्यासोबतच त्यांनी एक डोनेशन बॉक्स इथे टाकला आहे.
सर्वात शेवटी मी सर्वांना आवाहन करतो की आम्हाला जास्तीत जास्त लोक जोडा आणि आमच्या कामाला ॲप्रिशिएट करा.
सो आपली जी सोसायटी आहे किंवा आपली जी जनता आहे ही अ, अशा थ्रू आयक्लीन amravati ला सपोर्ट करू शकते.
आम्हाला आर्थिक नाही, आम्हाला
काही मित्रमैत्रिणींना सोबत घेऊन स्वतःच्याच खर्चातून रंग खरेदी करण्यात आले आणि शहरातील जयस्तंभ चौक, गर्ल्स हायस्कूल चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, राजकमल चौक, महानगरपालिका amravati, नवाथे अंडर बायपास अगदी या साध्या रस्त्यांवरील भिंतीवरती सुद्धा सुंदर अशी चित्रांची रेखाटने करण्यास सुरुवात झाली. त्यांच्या या सुंदर उपदेश देणाऱ्या चित्रांना पाहून मनपा सुद्धा पुढे सरसावली. मनपांनी त्यांना निधी देऊन त्यामध्ये amravati शहरातील सर्व भिंतींवरती नागरिकांना उपदेश देणाऱ्या भित्तीपत्रकांचा समावेश करण्यास सांगितले. याच विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांना घेऊन सर्व रस्त्यावरच्या भिंतींवरती स्वच्छ amravati, सुंदर amravati चा संदेश देणारे सुंदर चित्रीकरण करण्यास सुरुवात केली.
बघू शकता की अ, maltekdi परिसर आधी एक अ, फार जंगलातला असा परिसर होता, अ, दुर्गम्य असा भाग होता. अ, मात्र आपले जे आपल्या या प्रभागातील जे नगरसेवक आहेत अ, दिनेशजी बुब यांनी अ, य- यांनी हा मा- maltekdiच्या सौंदर्यीकरणाचा जो मुद्दा आहे हा मनपेमध्ये गाजवला आणि अ, त्यानंतर म- maltekdiचे पूर्ण सौंदर्यीकरण यांनी चालू केले. अ, अ- आ- आता पण आपण बघू शकतो की रोज सकाळी इथे हे हजर असतात आणि अ, इकडल्या स- अ, व्यवस्थेकडे हे अ, लक्ष देत असतात की काय चालू आहे आणि अ, लोकां लोकांनी किंवा अम, किंवा कर्मचाऱ्यांनी आपले काम केले की नाही हे सगळं हे बघत असतात. तर आता आपण यांचं एक मत जाणून घेऊया.
आज आपण या ठिकाणी जे पाहत आहोत, शिवटेकडी सौंदर्यीकरणाचं काम वेगाने सुरू आहे आणि amravati तील I clean हा शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा एक मोठा ग्रुप आहे amravati शहरामध्ये. त्या ग्रुपच्या माध्यमातून शिवटेकडी येथे वारली पेंटिंगचं काम येथील भिंतीवर सुरू आहे. त्यांचं ब्रीद वाक्य आहे की some people look for a beautiful place, other make a place beautiful. म्हणजे काही लोक सुंदर स्थळांच्या शोधात असतात, काही लोक स्थळांना सुंदर बनवतात. अशापैकी हा I clean group निस्वार्थपणे या ठिकाणी आपला कुठलाही मोबदला न घेता भिंती रंगवण्याचं काम करतात. त्याच्यामधून प्रेरणादायी, आरोग्यवर्धक आणि देशप्रेमाला पूरक असे संदेश निर्मिती करतात. शिवटेकडीच्या सुधारणेबद्दल बोलायचं झाल्यास तीन तासही कमी पडतील असा विषय होता. अगोदर या ठिकाणी दोन हजार बारा तेराच्या दरम्यान पावणे तीनशे लोक नियमितपणे इथं उघड्यावर शौचाला जात होते. वरती शिवाजी महाराजाचा जिथं पुतळा आहे त्या ठिकाणी भीषण अवस्था होती, जनावरांची कटाई होत होती, मोठमोठ्या खानावळी चालत होत्या. काही दिवसाच्या याच्यामध्ये तीन तीनशे लोक वर मुक्कामी राहायचे. इथं कुठल्याही संडासाची आणि बाथरूमची व्यवस्था नसताना तुम्ही परिस्थिती विचारात घेऊ शकता काय होऊ शकत असेल. कायदा नावाची गोष्ट अस्तित्वात नव्हती. या ठिकाणी हळूहळू करत येथील लोकांच्या सहभागातून आपण हागणदारी मुक्त केली, कायद्याचं राज्य आणलं. पहिले दुपारी अकरा बाराच्या दरम्यान फॅमिली येऊ शकत नव्हती. आज रात्री दहा साडेदहाला सुद्धा एखादी मुलगी, एखादी महिला एकटी येऊ शकते असं वातावरण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं शिवटेकडी ही अधिक दिमागदार, अधिक सुंदर होईल असं मी अशा आम्ही प्रयत्नात आहोत. धन्यवाद.
यामध्ये प्रसिद्ध असलेल्या वारली पेंटिंग सुद्धा काढण्यात आल्या. पुढे निधीमधून काम पूर्ण झाल्यानंतर त्यांनी स्वतःच्या खर्चातून पैसे गोळा करून या कामाला सुरुवात केली. रविवारी शिवटेकडीवरील भिंतींवरती सुंदर अशा चित्रांची रेखाटने करण्यात आली. शिवटेकडीवरती लहान मुले, ज्येष्ठ नागरिक हे सकाळी फिरावयाला येत असतात. अशा वयोवृद्ध जोडप्यांची त्यांनी सुद्धा चित्रे रेखाटली. समोर असलेल्या भिंतींवरती मनुष्यरूपी सुंदर चेहऱ्याचे मुखवटे, निसर्गरम्य वातावरणामध्ये निसर्ग चित्रवेलींची चित्रे, झाडांची चित्रे आणि भारत देशाचा अभिमान असलेल्या राष्ट्रीय ध्वज असे निरनिराळ्या प्रकारची चित्रे या कलाकारांनी साकारलेली आहेत.
तर आपण बघू शकतो की maltekdiवरील अ, भरपूरसे लोक इथे येतात आणि सकाळी फेरफटका मारतात. मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक इथे अ, लोकांचं चालत असतं आणि त्याच्यासोबत त्यांना वेगळे वेगळे पेंटिंग्स इथे बघायला मिळतात. तर अशाच प्रकारे आज आपण अ, म- जी आपली सोसायटीचे जे मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट असतात ती म्हणजे ऑडियन्स. तर आपण अ, ह्या ज्या पेंटिंगचे जे ऑडियन्सेस आहेत त्यांचा आपण आता फीडबॅक घेणार आहोत. सो आपण आता सरांशी बोलूयात. सर, आपलं नाव काय?
अ, नमस्कार, माझं नाव अतुल इंगोले आहे. मी अ, माझं बालपण आणि शिक्षण माझं अकॅडमिक सगळं नाग amravati मध्ये झालेलं आहे आणि आम्ही ह्या maltekdiवर लहानपणापासून आमचं लहानपणच गेलं आहे आणि नोकरीनिमित्त सध्या मी बाहेर आहे, अ, नागपूरमध्ये आहे. तर मी जेव्हा जेव्हा रजेवर येतो तर मी नागपूरला अ, amravatiला आवर्जून maltekdiवर येतो, कारण maltekdiचं सौंदर्य हे Vidarbhaतही असं प्लेस नाही आहे. आणि या ठिकाणी मी अ, बघतो आहे की जे आपले तरुण अ, आहे, यंगस्टर, हे खूप छान पेंटिंग काढू काढत आहे. पेंटिंगनं आणखी ह्या maltekdiचं सौंदर्यीकरण जे आहे एकदम इन्हान्स होत आहे. त्याच्यामुळे हा एक पर्यटन स्थळ म्हणून अ, तर आहेच, परंतु लोक या ठिकाणी वॉकिंगसाठी येतात, आपलं हेल्थ इम्प्रूव्हमेंटसाठी येतात. तर हे पाहून मला खूपच आनंद होत आहे की इतकं छान ह्या प्र या पद्धतीनं आपले नाग amravati शहरातले मुलं अ, आपल्या maltekdiमध्ये म्हणजे नागपूरचं amravatiचं जे ब्युटी आहे त्याच्यामध्ये आणखी ॲड करून अ, लोकांना आकर्षित करा करण्याचा प्रयत्न करत आहे.
मित्रांनो, आपण बघू शकतो की अ, इथलाच हा एक आर्टिस्ट आहे आणि हा अतिशय अ, हा ब्युटिफिकेशनच्या वर्कमध्ये इन्क्लुडेड आहे. सो आपण आता याच्याकडून काही याचे जे ओपिनियन्स आहे ते जाणून घेऊया की हा काय करतो आहे, या पेंटिंगमध्ये हा काय दाखवायचा प्रयत्न करतो आहे, हे आपण आता जाणून घेऊया. हॅलो, काय नाव आहे तुझं?
माझं नाव पवन भागवत आहे आणि मी इथे आयक्लीनमध्ये जवळपास दोन वर्षापासून काम करतो आहे आणि अ, मी सध्या इथला क्रिएटिव्ह आर्टिस्ट म्हणून, क्रिएटिव्ह हेड म्हणून काम करतो इथे. आणि आपण आज जसं इथे maltekdiला आलो आहे तर आपण अ, इथे कुठल्या पर्पजसाठी येतो आपण त्या ड्रॉइंग इथे काढलेलं आहे. जसं लोक इथे वृद्ध लोक येतात इथे चालण्याकरता, लहान बाळांना अ, तिथे पॅरेंट्स चालवतात आहे. इथे आपण योगा करतो आहे, बघू शकता आपण योगा करतो आहे, इथे आपण जिम करतो किंवा बाकी गोष्टी. तर या गोष्टी लोकांना मोटिवेट करतील काही करण्याकरता आपण त्यासाठी इथे पेंटिंग काढल्या आहेत. तर अ, अशाच पेंटिंग आपण पुढे पण काढणार आहोत आणि काढलेल्या आहेत काहीच. खाली वारली पेंटिंग सुरू आहे, त्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि या गोष्टींचं एक वेगळं महत्त्व आहे. पुढे आपण शिवाजी महाराजांची थीम काढलेली आहे, कारण की ही शिवटेकडी पण आहे ना, याचं नाव शिवटेकडी पण म्हटलं जातं. तर आपण अ, त्यानिमित्त पण अ, काही पेंटिंग्स काढल्या शिवाजी महाराजसाठी आणि बाकी मग इथे लोकांना जे आवडतं ते ते काढू शकतात. तर सध्या मग आता माझं हेच काम सुरू आहे की इथे लोकांनी ऑलरेडी पेंटिंग केलेलं आहे आणि माझं हे काम आहे हेड असल्यामुळे की यांच्यात जर चुका असतील किंवा याला आणखी चांगलं काम करायचं असेल ते माझं काम आहे.
ओके.
ओके.
सो.
शिवटेकडीवर अनेक वर्षांपासून स्थापित असलेल्या भव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची अश्वारूढ प्रतिमा आहे. त्यांचीच आठवण म्हणून श्री शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती आधारित शिवराज्याभिषेकाचे चित्रीकरण सुद्धा या ठिकाणी त्यांनी रेखाटलेले आहे.
तर आपण बघू शकतो की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जो वर जाणारा मार्ग आहे त्याच्याच एक साईड वॉलवर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रेखाटण्यात आला आहे. तर अ, याच्या मागचे जे चित्रकार आहेत अ, त्या चित्रकारांशी आता आपण बोलणार आहोत, त्यांच्या मनोगत आपण जाणून घेणार आहोत की अ, कोणत्या कुठली अ, अ, त्यांच्या मनात ही कुठली भावना होती की त्यांना वाटलं की इथे राज्याभिषेक रेखाटण्यात आलाच पाहिजे बा म्हणून. तर आपण आता बोलणार आहोत अ, एका आर्टिस्टशी. तुझं नाव काय आहे?
अ, चिन्मय ठाणेकर.
अ, आणि अ, तुझी अशी कुठली फिलिंग होती किंवा कुठली भावना होती की तुला वाटलं की इथे आपण राज्याभिषेक रेखाटावा?
सो बेसिकली पूर्ण महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचा एक अ, वारसा लाभलेला आहे आणि अ, amravati मध्ये शिवटेकडी खास म्हणजे शिवाजी महाराजांसाठी फेमस आहे. वर एक पुतळा पण आहे आपला छानसा. तर आम्ही त्याला लक्षात घेऊन जेव्हा पण लोकं येतील त्यांना शिवाजी महाराज शिवाजी महाराजांबद्दल कळावं आणि अ, शिवाजी महाराजांचा एक अ, राज्याभिषेक राज्याभिषेकाचा सोहळा आम्ही इथे रंगवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ज्यांना पण जे अ, नवीन मुलं आहेत त्यांना आपल्या महाराजांबद्दल कळावं, त्यांच्या माहिती मिळावं, या कन्सेप्टला लक्षात घेऊन आम्ही एक अ, थोडा एक प्रयत्न केला आहे आणि अ, आमच्या पूर्ण टीमने खूप मेहनत घेतली याच्यावर आणि thank you.
हा जो राज्याभिषेक सोहळा इथे रेखाटण्यात आला आहे अ, याच्या मागे जे कन्सेप्ट आर्टिस्ट होते यांच्याशी पण आपण आता बोलणार आहोत. तर अ, हा कन्सेप्ट बेसिकली कोणाचा होता?
ॲक्च्युली कन्सेप्ट ऋग्वेद आणि माझा होता, म्हणजे प्रयत्न पूर्ण टीमनेच केले होते, बट प्रयत्न हाच होता की नावच शिवटेकडी, आता आपण काहीतरी त्याच्या संबंधित काहीतरी केलं पाहिजे. सो राज्याभिषेक सोहळा आपण इथे पेंट केलेला आहे आणि त्याच्याच बाजूला आपण वारकरी वगैरेची पण थीम ठेवली आहे, म्हणजे थोडंसं चांगलं दिसेल.
हं, महत्त्वाचं म्हणजे आजच्या पिढीला हे माहिती नाही की आपले शिवाजी महाराज एक्झॅक्टली होते कोण. ते माहीत असण्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न की आपला महाराष्ट्र एवढा गुणगौरवशाली योद्ध्यांनी हा जिंकून घेतलेला आहे, पण एक्झॅक्टली हिस्ट्री काय होती, हे काय होती माहीत नाही. तेच एक छोटंसं इन्स्पिरेशन भेटावं म्हणून मी हा प्रयत्न केला आहे लहान मुलांसाठी.
सकाळी सकाळी या ठिकाणी या चित्रीकरणाला दर रविवारी सुरुवात करण्यात येते. या सर्व युवा कलाकारांच्या कामामध्ये ते नेहमी व्यस्त असतात. आपल्या हातातील कुंचलाने अगदी एखाद्या वेड्यावाकड्या भिंतींना सुद्धा ते सुंदर रूप देत आहेत. शिवटेकडीवरील प्रवेशद्वारापासून तर वरील भिंतींवर चित्र निर्माण झाल्याने सकाळी या ठिकाणी फिरावयास येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे लक्ष या चित्रीकरणाकडे वळल्याशिवाय राहत नाही. अनेकांनी थोडं थांबून चित्रांचे अवलोकन सुद्धा केले आणि या सर्व युवा कलाकारांना मन भरून भरभरून शुभेच्छा दिल्यात.
सो आपण बघू शकतो की अ, maltekdiवर मॉर्निंग वॉकसाठी ते काही लोक आले आहेत. अ, पण आणि आता आपण यांचा फीडबॅक इथे घेणार आहोत. So sir, can you speak some something about iClean Amravati?
Yes, it is very good. I mean, we really like it. We are not uh, someone who come here oftenly, but uh, we came here last three to four times, and even this little one, she contributed it.
Yeah.
It is a very good initiative to keep our city clean. We thank you, team Amravati I Clean.
Say.
या शिवटेकडीचे मुख्य व्यवस्थापक तसेच नगरसेवक दिनेश बूब, गजानन राजगुरे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी या सर्व युवा कलाकारांचे यावेळी कौतुक केले. विदर्भ न्यूजने आयक्लीन amravati या संकल्पनेचे कौतुक केले आणि त्याची दखल घेतली. बघूया.
तर आपण बघू शकतो की इथे यांनी अ, एक मदर प्लांट आणि युनिवर्स असं एक कॉम्बिनेशन यांनी तयार केलं आहे आणि मध्ये आयक्लीन amravati नावाची ग्रॅफिटी आपण इथे बघू शकतो. अ, आणि आता आयक्लीन Amravatiवर आपण आलोच आहोत, तर आपण इथल्या सोशल मीडिया हेडशी आता बोलणार आहोत. अ, हाय, काय नाव आहे तुझं?
हाय. अ, माझं नाव प्रविजा आम्रपाली आहे आणि मी एक तीन एक वर्षांपासून आयक्लीन amravati टीमचा भाग आहे. अ, आम्ही बेसिकली जी पण आमची पब्लिसिटी करतो किंवा ज्या आपण वेने लोकांना अप्रोच करतो ते म्हणजे आम्ही फक्त अ, आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या थ्रू आणि मॅन टू मॅन पब्लिसिटी करतो. बाकी न्यूजपेपरमध्ये वगैरे काही करत नाही. तर अ, मला लोकांना हेच सांगायचं आहे की आता आता तर म्हणजे आजच्या युगामध्ये असं कोणीच नाही ज्यांचे Facebook अकाउंट्स नाही, इंस्टाग्राम अकाउंट्स नाही आहे. तर मग अशा अकाउंटला पण आपण एक फॉलो करूच शकतो किंवा अप्रोच करू शकतो, जे आपली सिटी क्लीन करतायत, जे आपली सिटी ब्युटिफुल करतायत आणि ह्याचा काही चार्ज नाही आहे. आणि भरपूर लोकांना हा एक क्वेश्चन असतो की आम्ही तुमच्या टीमला जॉईन कसं करायचं? तर जॉईन करायचं एक खूप छोटी प्रोसेस आहे. तुम्ही इदर आमच्या अकाउंट्सवरून तुम्हाला अपडेट मिळू शकतात आमच्या इव्हेंट्सचे, किंवा मग तुम्ही आम्हाला डिरेक्ट अप्रोच करू शकता. आता जसं आमचा इथला हा इव्हेंट सुरू आहे, तुम्ही डिरेक्ट इव्हेंटला आले तरी आम्ही तुम्हाला इन्क्लूड करून घेऊ अ, कामामध्ये. आणि आयक्लीनच्या एन्व्हायरमेंटबद्दल बोलायचं झालं तर मागील तीन चार वर्षांपासनं जे हेड्स आहेत आणि जे अख्खी टीम आहे त्यांनी खूप हेल्दी आणि फ्रेंडली असं वातावरण ठेवलं आहे. म्हणजे इकडे काम करताना असं वाटत नाही की आपण कुठल्या बॉदरेशनमध्ये काम करतोय. अ, सगळं खूप छान वातावरण असतं आणि अ, मनापासून काम करावं वाटतं. मनापासून वाटतं की नाही, आपला खरंच हा गोल आहे अ, आपलं शहर चांगलं करण्याचा, तो साध्य झाला पाहिजे. आणि याचबरोबर राही तू पण अ, ह्या ग्राफिटीसाठी आणि या पिक्चरसाठी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, तर <laughs> though you are an interviewer right now, तुला काय सांगावं वाटतंय, तू कसं केलं आणि तुझं मोटिवेशन काय होतंय करण्यामागे?
ओके.
सो बेसिकली मी अ, माझं आर्ट माझं पॅशन होतं आधीपासून आणि आहे, करिअरसुद्धा आहे. सो लॉकडाऊनमध्ये खूप अ, म्हणजे लॉकडाऊनमध्ये जे आपण अ, सगळेजण घरात बसून होतो आणि अ, फार कठीण असे आपले दिवस गेलेले आहेत. त्यानंतर मला माझ्या फ्रेंड्सने अप्रोच केलं की आपण I clean Amravati join करूया. सो मी ते जॉईन झाली आणि अ, खूप सुंदर असं वातावरण इथे आम्हाला भेटलं की अ, सगळेजण खूप फ्रीली आणि लाईक फॅमिली फॅमिलीवाली फिलिंग इथे होत आम्हाला होती की अ, म्हणजे आ- आपल्या मनात जे येईल किंवा आपले जे ड्रीम्स आहे तुम्ही आपण याच्यावर पेंट करू शकतो. सो बेसिकली माझा एक्सपिरियन्स खूप खूप छान होता. खूप नवीन फ्रेंड्स इथे मला भेटले आणि सगळे आर्टिस्ट खूप सगळे क्रिएटिव्ह होते. अ, अगदी लहान मुलांपासून तर अ, मोठ्या मुलांपर्यंत किंवा स्टुडंट्स आणि इवन काही अ, वृद्ध वर्गसुद्धा इथे हो- होते जे कॉन्ट्रीब्यूट करतात आहे या वर्कला. आणि अ, खरंच आयक्लीन amravati हे खरंच खूप अ, अ, छान काम करत आहे आणि आपली सिटी क्लीन करत आहे आणि ऑल्सो सोशल अवेअरनेस क्रिएट करत आहे. सो म्हणजे मला खूप आवडलं या टीमसोबत काम करायला. Thank you. आणि इथे मी हे बघितलं की अ, प्रत्येकजण इथे आर्टिस्ट नाही आहे, पण अ, पण they are artist from soul. आणि आयक्लीन amravati मध्ये काम करण्यासाठी तुम्हाला प्रोफेशनल आर्टिस्ट होणं काहीच गरजेचं नाही आहे. जर तुमच्यामध्ये सिटी क्लीन करायची आणि काहीतरी पेंट करायची जर एक फिलिंग असेल आणि एक इंटेन्स इमोशन असेल तर तुम्ही आयक्लीन amravati जॉईन करू शकता. अ, म्हणजे आणि तुम्ही डोनेटसुद्धा करू शकता, अ, काही कॉन्ट्रीब्युशन तुम्ही डोनेट करू शकता. सो मला असं वाटतं की प्रत्येकाने आपलं काही ना काही कॉन्ट्रीब्युशन इथे द्यावं, दो काही आर्टिस्टिक फील्डमध्ये किंवा मग अ, खाली काही डोनेशन बॉक्स आहे तिथे सुद्धा आपण करू शकता. So basically it was a best experience in twenty twenty. Thank you. तर आता आपण वरून अ, एक पूर्ण फेरफटका मारून आलो आहोत. अ, पूर्ण पेंटिंग्स आपण एक्सप्लोअर केले आहेत. मुलांनी जे जे वॉल पेंटिंग्स इथे केली किंवा ज्या ज्या ग्रॅफिटीज इथे केल्या त्या आपण सगळ्या बघितल्या आहे. काही काही वर्क इन प्रोग्रेससुद्धा आहेत आणि अ, लोकांनी सुद्धा त्यांचे फीडबॅक्स आपल्याला दिले आहेत. आर्टिस्टचे फीडबॅक आपल्याला आज भेटलेले आहे. कॅमेरामॅन अजय शृंगारेसोबत मी राही lote, Vidarbha news, Amravati.